डोंगराळ्यात 4 वर्षीय चिमुकलीवर बलात्कार करून हत्या, आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी ग्रामस्थांचा रास्ता रोको आंदोलन. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे 4 वर्षाच्या चिमुकलीवर अमानुष अत्याचार करून निर्घृण हत्या झाल्याने परिसरात संतापाची लाट उसळली. 16 नोव्हेंबर रोजी सायंकाळी आरोपीने चॉकलेटचे आमिष दाखवून चिमुकलीला मोबाईल टॉवर जवळील झुडपात नेले व लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने धारदार शस्त्राने तिची हत्या करून मृतदेह टॉवर कंपाऊंडमध्ये फेकून दिल्याची माहिती पोलिसांनी दिली. या प्रकरणी काका जगदीश दत्तात्रय दुसाने यांच्या फिर्यादीवरून मालेगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 839/2025 असा गुन्हा दाखल आहे. आरोपी विजय खैरनार वय 24 याच्यावर भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 66, 103(1) तसेच पोक्सो कलम 4(6 अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आलाय. तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली. या घटनेविरोधात संतप्त ग्रामस्थ, नातेवाईक आणि सर्व समाजघटक रस्त्यावर उतरले. आरोपीला तात्काळ फाशी द्यावी, कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी मोठ्या संख्येने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. महिलांचा संताप आणि आक्रोश पाहून वातावरण अधिकच तणावपूर्ण झाले होते. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील व दादा भुसे यांनी ग्रामस्थांची समजूत काढली. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
डोंगराळे गावामध्ये जी घटना रेप विथ मर्डरची झालेली आहे, या संदर्भात नाशिक तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याचा तपास DYSP Nashik ग्रामीण हे करत आहेत. ही गंभीर घटनेचं मालेगाव ग्रामीण हे सध्या करत आहेत. या गंभीर घटनेचा विचार करता याच्यामध्ये कुठलेही पुरावे जमा करताना कुठेही अडचण येणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही फुलप्रूफ संपूर्ण तयारी करत आहोत. याबरोबरच या बाबतीतले चार्जशीट हे लवकरात लवकर जाईल आणि ही केस फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालेल या दृष्टिकोनातून आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. आज या घटनास्थळी आल्यानंतर या ठिकाणच्या लोकांच्या भावना तीव्र आहेत, त्यांच्याशी आम्ही संवाद साधला. स्वाभाविक आहे की गावामधली अशा घटनेच्या बाबतीमध्ये सर्वांच्या भावना तीव्र असणं हे अत्यंत स्वाभाविक आहे आणि त्यांच्या भावनेचा आदर ठेवून कायदा हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या अशा गुन्हेगारांना व्यवस्थितपणे केस तयार करून माननीय न्यायालयामध्ये सादर करणे आणि तात्काळ निर्णय होईल या दृष्टिकोनातून फास्ट ट्रॅकमध्ये केस चालवणे या दृष्टिकोनातून जे काही करणं शक्य आहे त्या सर्व गोष्टी आम्ही आमच्या स्तरावर करत आहोत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.